नमस्कार. माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या अनुषंगाने माळेगावात पक्षीय कार्यकर्त्यांनी धक्कातंत्राचा वापर सुरू केला असून ते अपक्षांच्या विजयाकरता पायघड्या घालत असल्याचं चित्र आहे. माळेगावात पायाभूत सोयी सुविधांच्या बोजवाऱ्याबरोबरच पक्षांतर्गत बंडखोरी उफाळून आली असतानाच पक्षीय कार्यकर्त्यांनी देखील बंडखोर उमेदवारांच्या पावलावर पाऊल टाकत पक्षाची चांगलीच डोकेदुखी वाढवली आहे. सध्या हे बंडखोर कार्यकर्ते अपक्ष उमेदवारांच्या विजयाकरिता समीकरणं जुळवून त्यांच्या विजयाच्या पायघड्या घालताना दिसत आहेत. त्यातच पक्षांतर्गत हेवे दावे व स्थानिक पातळीवरील आडवा आडवी, जिरवा जिरवी व नडवा नडवी पुन्हा उफाळून आली आहे. त्यामुळे कित्येक पक्षीय कार्यकर्ते थेट अपक्षांच्या संपर्कात आहेत. त्यामुळे सध्या माळेगावात वरून कीर्तन आतून तमाशा असंच चित्र दिसू लागलंय. गाव पुढाऱ्यांची कार्यकर्त्यांवर नसलेली कमांड व बारामतीचे आयात केलेले एमडी देखील पक्षांतर्गत बंडाळी थोपवण्यासाठी निष्क्रिय ठरल्याचं चित्र आहे. उल्लेखनीय बाब ही की आज माळेगावात तालुकाभरातील पक्षीय कार्यकर्ते छाती काढून फिरताना दिसत आहेत. त्यांच्या छाताडावर नाचत नाराज कार्यकर्ते देखील आतल्या हातानं अपक्ष उमेदवारांना मदत करतायत की काय, अशी खमंग चर्चा सध्या माळेगावात सुरू आहे. एकंदर पाहता माळेगावात बाहेरगावच्या पुढाऱ्यांचा वावर वाढल्याने जनमानसातून तीव्र नाराजी व्यक्त होताना दिसत असून हिंमत असेल तर भयमुक्त वातावरणात निवडणुका पार पाडा अशी भावना अपक्ष उमेदवार देखील व्यक्त करू लागलेत. असो, पाहूयात येणाऱ्या काळात नेमकं काय घडतंय. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून पुढील अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहील.